हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल रात्री आहे ना हे आणलेले कोळंबी आणलेली आणि मोठी भेटलेली कोळंबी. तर मी आज कोलंबी मसाला मी माझ्या पद्धतीने एकदम सोपी पद्धत मी कसा बनवते ते मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पण लाईक करा आणि जर माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओतून हे पण दाखवणार आहे मी तुम्हाला की कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने कोलंबी साफ केली जाते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही जेव्हा कोलंबी घेत होतो ना तर त्या काकी म्हटलं की सोलून देऊ का, तर मी म्हटलं की नको, कारण मला दाखवायचं होतं म्हणून. तर हे बघा, आधी आहे ना आधी त्याचं जे डोकं असतं ना ते काढून घ्यायचं, अलगद निघतं ते. त्यानंतर मग पायाच्या साईडीन ते वरची जी स्किन असते ना त्याची ती काढली जाते आणि बाकीची जी मागची जी शेपूट असते ना ती अशी वळली तर अलगद निघते, म्हणजे जास्त काय मेहनत करावी लागत नाही. मी करते ते तुम्हाला दिसतच असेल. आणि जे मधली रशी असते त्याची काळी, ती काढावी लागते, कारण ती घाण असते. जर ती तशीच ठेवली ना तर पोट दुखतं किंवा चांगली नसते आपल्याला, म्हणजे पचायला खूप भारी पडते ती, म्हणजे ते काढावीच लागते. आणि कोळंबी तसं म्हणजे तसंच जर खाल्लं ना तर खूप त्रास होतो. तर ती कंटिन्यू म्हणजे कधी कोळंबी आणली किंवा अशी साफ करून आणली तरी आपण ती रशी आहे ना काढावी लागते. तर ते लोकं काढून नाही देत, ते आपल्यालाच काढावी लागते. काही लोकं खातात तसे पण, पण खाताना पण चव नाही लागत, ते कचकचकच लागतं आणि ते पण पचायला पण खूप अवघड जातं, पोटात वगैरे दुखतं, त्याच्यामुळे ते काढावंच लागतं. तर इथे मी कोळंबी साफ करते. एका कढईमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये मी साफ करून टाकते आणि तो एक टोप घेतला त्या बाजूला, म्हणजे जे काय कचरा असेल तो मी त्याच्यामध्ये टाकते आणि त्या बाजूला कोळंबी आहे, तुम्हाला दिसतच असेल. पण जेव्हा साफ करतो ना आपण तेव्हा कसं होतं माहिती आहे, आधी जास्त दिसते जेव्हा तिचं कवर असते तेव्हा, आणि त्यानंतर साफ केल्याच्या नंतर बघा केवढीशी दिसते आणि त्याचा कचराच जास्त निघतो, टोप भरून कचरा निघतो. तर वरती मी कुकरमध्ये डाळ वगैरे लावलेली, डाळ लावलेली नाही, एका बाजूला भात लावलेला. तर मी कंटिन्यू मला उभं राहून बघायला लागत होतं, म्हणून सारखी सारखी उठत होते मी व्हिडिओमधून. तर वैभूचे पप्पा होते, त्यांनाच म्हटलं की प्लीज जरा भातामध्ये वगैरे पाणी लागलं तर प्लीज पाणी टाका, कारण कसं कोळंबीचे वगैरे हात असले ना मग सगळ्या भांड्यांना लावले का मग लगेच कसं वास येतो, त्याच्यामुळे मग त्यांना सांगितलं की हे करा. आणि कुकरमध्ये का मी डाळ डायरेक्टच लावलेली, कारण फोडणी वगैरे नाही दिली. डायरेक्ट डाळ कशी बनवते मी कोणत्या तरी व्हिडिओतून दाखवलं आहे आणि कधीही म्हणजे दाखवेन मी कधीतरी तुम्हाला परत की मी डायरेक्ट डाळ कशी बनवते आणि खूप टेस्टी होते. जर तिला आणखीन जर वरतून तडका दिला तर आणखीन टेस्टी लागते, पण तडका द्यायची पण काहीच गरज नाही. तेल थोडंसंच मिक्स करायचं आणि मग मिक्सिंग करून सगळं जे काय आपण टाकतो ते सगळं मिक्सिंग करून पाणी टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, आणि कुकर लावून ठेवायचं. मग चवीपुरतं मीठ टाकून, जास्त काय मेहनत करावी लागत नाही. कुकरच्या शिट्ट्यावर डाळ एकदम व्यवस्थित गरगर शिजली जाते आणि खूप टेस्टी लागते. तर हे बघा माझे बहुतेक कोळंबी ते साफ करून झाले. मी पूर्ण व्हिडिओ का दाखवला ह्याच्यासाठी दाखवला आहे की मी कशा प्रकारे साफ करते ते तुम्हाला दिसतच असेल. मी व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे, कारण नाही का व्हिडिओ खूप लाँग होतो ना, त्याच्यामुळे थोडा फास्ट करावा लागतो. तर एवढा फास्ट नाही केला, एकदम नॉर्मल केला आहे, कारण कळेल की मी काय करते. तर इथे मी धुवून घेतलं, 2-3 वेळा धुवून घेतलं कोळंबी. आणि कोळंबी जेव्हा साफ करतो तेव्हा धुतलीच जाते आपण जेव्हा पाण्यामध्ये टाकतो तेव्हा, तरी मी 2-3 पाण्यामध्ये तरी धुवून घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद टाकून थोडासा मसाला टाकून मिक्स करते, जेणेकरून तिचा जो वास असतो ना तो थोडाफार कमी होतो. खूप वास आला. तर इथे मी धुवून साफ करून झाले, त्याच्यानंतर धुवून घेतले मी 3 वेळ आणि मग इथे हळद आणि थोडंसं मसाला टाकून मी मिक्सिंग करून ठेवलं. आणि त्याच्यासाठी आता मसाल्याची मी तयारी करते. तर मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं, आणि एक कांदा घेतला आणि एक टमॅटो घेतला आणि किती 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये अजून कोथिंबीर ॲड करणार आहे. तुमच्याकडं आलं असेल तर तुम्ही आलंही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी इथं आधी जे सुकं खोबरं होतं ते मी आधी इथं किसून घेते, कारण बारीक झालं ना की मग वाटायला इझी जातं आणि बारीक होतं. जर आपण असंच अक्क अक्क म्हणजे कापून जर घेतलं ना आणि मिक्सरला वाटलं तर अर्धं राहतं ते. त्याच्यामुळे मी जितकं होईल तेवढं किसून घेते, म्हणजे वाटायला इझी जातं. तर इथे बघा मी घेतलं आहे कांदा, टमॅटो, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं झालं आहे माझं. एवढ्याच गोष्टी घेतल्या. त्याच्यामध्ये अजून थोडंसं जर आलं ॲड केलं ना तर खूप टेस्टी लागते. तर मी इथे आधी भाजून घेते तव्यामध्ये आणि आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा, जेणेकरून करपणार नाही. जर फास्ट ठेवला ना गॅस तर खूप म्हणजे लगेच करपलं जातं. तर मला मीडियमच भाजायचं होतं म्हणून मी भाजून घेतलं खोबरं आणि त्याच्यानंतर मी कांदा भाजून घेते. या दोनच गोष्टी भाजते, बाकी काय ना भाजलं तरी चालतं. तर कांदा पण एकदम मीडियम फ्लेमवर हे करून घेतला. आणि वैभूला ह्यावेळी घेतलेले तर एका हाताने मी ॲडजस्ट करत होते, कारण ते उतरायला मागतच नव्हते, कारण तिचे पप्पा बाहेर फोनवर बोलत होते ना, तर आतमध्ये मी काय काम करत असले का लगेच यायचं असतं. तर इथे बघा माझं वाटून झालं आहे, एकदम बारीक झालं आहे. आणि आता मी इथे कोलंबी मसाला बनवायला घेतला आहे. तर आता मी तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये कांदा टमॅटो ॲड करून घेतलं आहे आणि ते जरा शिजून द्यायचं, म्हणजे थोडं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. आणि आपल्याला जेवढं तेल पाहिजे त्या प्रकारे तुम्ही तेल घेऊ शकता. तर मला एवढंच पाहिजे होतं म्हणून मी एवढंच घेतलं आहे तेल. तुम्हाला किती पाहिजे ते, कमी पाहिजे जास्त पाहिजे तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला हळद मसाला जे का मसाला असेल तो ॲड करायचा आहे आणि तो पण चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटप जे होतं ना ते वाटपाचा मसाला टाकला आहे, कारण मसाला आधी भाजला ना आपला हळद मसाला टाकलेला आणि त्याच्यानंतर वाटप टाकलं तर कसं हे पण होत नाही व्यवस्थित, मिक्सिंग पण होतं आणि व्यवस्थित म्हणजे चव पण छान लागते. काही लोकं काय करतात, कांद्यामध्येच आणि तेलामध्येच आधी वाटप टाकतात, ते चांगल्या प्रकारे भाजून घेतात आणि त्याच्यानंतर मग मसाला हळद वगैरे टाकतात. तर मी आधी काय करते, मी हळद आणि मसाला वगैरे टाकते. तुम्हाला जसं बनवायचं तसं तुम्ही बनवू शकता. तर मी अशा प्रकारे बनवते, ते तुम्हाला शेअर केलं आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये पण एक दोन वेळा मी शेअर केलं आहे, पण ह्यावेळी पण म्हटलं की आणले तर आपण शेअर करावे आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर इथे बघा एकदम छान प्रकारे मसाला भाजला आहे, म्हणजे शिजला आहे वाटपाचा मसाला. ते जेवढं पाणी होतं ते ना आकसून घेतलं आहे आणि थोडं वरचं फक्त तेल तेल तुम्हाला दिसत असेल. तर मी कंटिन्यू हलवत होते, कारण खाली लागू शकतो म्हणून आपल्याला सतत म्हणजे थोड्या थोड्या वेळाने हलवून घ्यायचं आहे.
तर इथे बघा एकदम शिजेपर्यंत आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे. तर 5-10 मिनटं मसाला चांगल्या प्रकारे हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये वाटलेलं जो मसाला वाटलेला ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते त्याच्यामध्ये टाकले आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. त्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे मीठ सगळीकडे लागलं जाईल आणि मिक्सिंग होईल अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझा म्हणजे मी कोणतीही रेसिपी शेअर करते तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये पण नक्की सांगा की बाबा रेसिपी तुमच्या आवडतात, तुम्ही शेअर करा. तर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. वैभव पण त्रास देते त्याच्यामध्ये पण मी बनवते. तर इथे बघा कोळंबी मी ॲड करून झाले त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी पाहिजे, थोडं पाणी ॲड केलं आणि झाकण ठेवलं. तर बघा नंतर 10-15 मिनटं झाल्याच्यानंतर व्यवस्थित झाला आहे मसाला रेडी. तर त्यानंतर मी कोथिंबीर टाकले वरतून. तर बघा रेडी आहे माझा कोलंबी मसाला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला माझ्या रेसिपीचा ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मला एवढा स्वयंपाक येत नाही, पण मी बघून म्हणजे मोबाईलवर बघून मी शिकले आणि आता म्हणते की करत राहायचं, आपल्याला येत नाही पण काय झालं, आपण प्रयत्न केल्यावर सगळ्या गोष्टी येतात, तर प्रयत्न करायला काय हरकत आहे. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्या.